लेफ्टला जायचं असेल तर राईटने हे करायचं.
हम्म.
हां, राईटला जायचं असेल तर लेफ्टने हे करायचं.
हम्म.
स्ट्रेट चालायचं असेल तर एकदा इकडे, एकदा इकडे, एकदा इकडे, एकदा इकडे. लक्षात आलं?
हम्म.
साधं सिंपल आहे.
हो.
तुमच्या लक्षात आहे ना, तिकडे गेलात की काय नाही, फक्त आपल्याला जायचं आहे कुठे माहिती आहे, ती थोडीशी गॅप दिसते ना, तिथे किती जास्त आहे, जेवढं जाईल तेवढं आतमध्ये जाऊन येणार आपण.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
याच्या- दोन मँग्रोव्हच्या मध्ये लक्षात आलं ना?
समोरच्या ह्याच्यात.
हा.
ओके.
बघूया जेवढे जाते. फक्त खेकड्यांची जरा ओटी आहे, थोडीशी ताकद लावावी लागेल तुम्हाला रोईंग करताना.
हम्म, हम्म.
समज मी आहे तुमच्यासोबत.
वृषाली.
बघा.
हाय, आम्ही आता चाललो कायाकिंग करू.
काय ता?
कायाकिंग ना?
हम्म. हळू हळू, होय थांब. एवढी घाई.
जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे, बरोबर
व्हेरी गुड.
अरे अरे अरे,
काय घाबरू नका, काय होणार नाही.
वल्लव रे नाकवा रे वल्लव रे राम दोरियत नाही.
दोरी एक हे
सुटलो सुटलो बाबा.
तिकडे जाऊया ना.
होय.
आज गाडी मी चालवणार.
चलो चलो बाबा,
अहो अहो, आज गाडी मी चालवणार.
चलो दोघा भया थकडे जा. पेट्रोल फुल भरलंय मी, खय भयात है फिरो.
कसं वाटतंय? चल तुका माझा कोकण दाखवते. असं ना, माझो घो बाहेरचो होय होतो ना,
फॉरेनचो
म्हणजे बाहेरचो रे, बाहेरच्या ह्याच्यातलो, जिल्ह्यातलो वगैरे.
जिल्ह्यातलो.
मग मी त्याका सांगलं असतं, माझं चल तुका कोकण गाव दाखवतय, माझं घर दाखवतय, माझं कोकण दाखवते. तुका काय सांगतलं ते मग मासे कसे उडी मारतस.
दमलस काय सांगा.
इथून मधून जाऊ.
हा बिंदास. अगदी जवळ गेली तरी घाबरू नका, त्याच्या बॉक्सांच्या काय होणार नाही.
हा
पलटी झाली इथे जरी तरी पाणी जेवढं एवढं एवढं आहे, छातीतून छातीपेक्षा पण कमी पाणी आहे.
हा,
तरांग तर काय टेन्शन नाही. दोन्ही साईड फास्ट मार,
हाच कशी.
दोन्ही साईड फास्ट मार, नाही तर हयच अडकतलं.
अरे
झालं अडकलं,
त्यांना काय नाही, ते बिचारे खेकडे.
दे आता मी काढते.
इकडे इकडे असे माझ्या मागून आहे इथे, कारण की ना इथे आहे इथे पाणी डीप आहे, बाकी इकडे पाणी कमी आहे पूर्ण. पाणी चालवू नका, म्हणजे खाली ना ऑइल लागून ना बाहेर पाणी. इकडे निघाला, इकडे या, माझ्या मागून या.
मला लगीन करावं पाहिजे, होडीवाला नवरा पाहिजे. मला लगीन करावं पाहिजे,
मग वाळी म्हणतो ना आपण, वाळी तशी वाळी वाकडी तिकडी आहे, त्याच्यासाठी जरा
हा,
रेतीवाला नवरा पाहिजे. चल रेती काढू. नको रे बाबा.
येताना थोडं वाकडी.
स्वतः आणलं रेती काढू.
होय, कसं वाटतंय? मला खूप छान वाटतंय. ए बाबा, तुका कसा वाटतं असं विचारतोय.
हो, काय नाही, वल्लून वल्लून दमाक होता ना.
<laughs> तर कळला तुझ्या तोंडाकडे बघून, म्हणून
नाही, उन्हामुळे मी तोंड असं केलं जरा थांब.
म्हणूनच विचारलंय. अरे माझं गॉगल हा तरी म्हणतोय.
डोक्यावर असं व्हायचं, असं सीट होईल
हो टेकाक ना. होय होय, पाठ दुखली.
पुढे घेऊ तुझं बोललो.
हा मांडी घालून बसतोय बायच. हकडे जाऊ नको रे, हकडे चल. आता ओहोटी सुरू आहे. इकडचं पाणी सगळं कमी होत आले.
हा काय दिसतंय बघा.
हा,
हो
फिरवा फिरवा, स्टिअरिंग फिरवा गाडीचा.
लव मारे. ए वल्ल्या
वल्लव रे नाकवा रे वल्लव रे रामा. ऑटर ऑटर हेन म्हणतात ना, ऑटर हेन, ते तो पक्षी दिसतोय ना, पान कोंबडी म्हणतात ती.
हा,
पान काळा या पान
कोंबडी बघ कोंबडी.
खया ती. हा होय होय, भुतूर गेली.
दोन
सागर, अहो सागर,
हो हो.
ओहो ओहो हो हो हो.
पुढे राऊंड पाणी असतं.
असं झोपू काय रे? हा बरं वाटलं जरा. ड्रायव्हर जरा गाडी फास्ट चालवा.
ड्रायव्हर
थांब जरा, स्टेअरिंग आकडे तिकडे करूनच दमाग झाला. पॉवर स्टेअरिंग नाही हा. आपली पॉवर लावची लागताय का?
<laughs>
मॅन्युअल पॉवर हा.
पॉवर संपली.
संपा नाही.
खेकडे खेकडे जिरले.
ये कांदळवन सफर, यहाँ पे हमें एनाकोंडा नजर आ सकता है.
वो देखो वो देखो यहाँ पे शायद.
अमेझॉन अमेझॉनचं जंगल लोक बघू जातात, आम्ही आचऱ्याचं जंगल बघितलं.
होय
आचऱ्याचा जंगल, आचरे के जंगल में यहाँ बहुत बड़े एनाकोंडा हो सकते हैं, हमें बच के चलना होगा.
बघा, शा, शायद वह वहाँ हो सकता है.
तिकडे बघ, समोर बघ, हा मस्त जंगल आहे.
वाव, कायाकिंग सफारी. कसं मस्त निवांत बसायचा. आपलं काय घो असा
बोललो
बोललो
असं वाटतं वल्ले वल्ले टाकीन आणि पाण्यात उडी मारी.
वल्ले वल्ले.
वल्ले वल्ले वल्ले.
पाणी असतं तर आपण तिकडे गेलो असतो ना.
बघूया, मी जाऊन येतोय. जर वाट असात तर तुमका सांगतो, मग मी येणार ते इथूनच जाऊ बाहेर रिटर्न.
हो, मी पार्किंग करतो.
ड्रायव्हर इथे जरा गाडी थांबवा, माझा स्टॉप आला.
ए, हँडब्रेक मारलं.
मी सावरीत येऊन जावा.
ए ए ए ए ए होय ना होय नाही होय नाही होय नाही
पार्किंग
त्यासाठी होय पार्किंग लावलं.
पार्किंग. समोर एक गाडी गेली आहे बघू.
हम्म.
ती दाखव, वाट दाखव. काय मस्त वाट हा.
<laughs> चल ना तिथपर्यंत. ड्रायव्हर तिथे तिथे गाडी थांबवा. ड्रायव्हर
थांब जरा, अजून क्लिअरन्स येत नाही आपल्या पूर्ण. ऑलवेज हा ठीक आहे.
ऐकायचं म्हणून बायकोचं ऐकायचं, बायकोचं ऐकायचं.
म्हणून गाईडचं ऐकायचं.
बायको ऑलवेज राईट असते.
बायको बायको is also guide, but always listen guide.
तरी पण बायकोने सांगितलं ना ते ऑलवेज राईटच असतं. सांगते मी तुला.
लेफ्टला जायचं का राईटला जायचं सांग आधी.
हा स्ट्रेट जायचा डाया हातात.
हे हे समोर घे, समोर घे, मस्त.
सावकाश. राईट राईट वल्लो राईट वल्लो दी.
होय होय.
नाहीत नाही, तिकडे पूर्ण झोपा खाव्या.
<laughs> Good night.
तरी नाही तर अडकतो.
<laughs> Wow driver, thank you so much. तू काढ वडी. <laughs> तो काढता वडी, मी झोपते बायच. एक ढुलकी काढतय. हा
थांब थांब, तिथे थांब, पुढे जात नाही ती.
<laughs> तो तोंड बघून माका कळता.
काय कष्ट पडतात ते ड्रायव्हर.
ड्रायव्हर जरा गाडी लवकर लवकर हाका, लेट होतंय मला.
हे बघा, इथून हळूहळू कडेने कडेने या त्या झाडाच्या बाजूने या बघा. येतो इथून एकदा पुढे गेलो की बाहेर करणार नाही, इथून पुढे जात असे वाटत नाही.
ड्रायव्हर गाडी जरा लवकर चालवा, लेट होतंय मला.
तू व्हिडिओ बंद कर. तोंडात म्हणजे अपशब्द निघण्याची दाट शक्यता आहे.
<laughs> असू दे, बायकोला सवय आहे.
जरा गाडी गॉगल गाडी दिसत नाही खय माती आणि खय काय. तुझा वजन किती?
काय जात आहे
गाडी अडकली.
खय माती आणि खय धोंडे.
ढकलू पायान.
तसं नाही, खूप चिखल खूप आता कळला बघा. झाड लागेल काठी लागली बघा समोर. थोडंसं ॲडव्हेंचर तुम्ही पण केलात, आम्ही पण केला.
हो
काठी बघा लागत ती, ही काठी लागत बघा.
हम्म.
हा आता माका घेऊ
यहाँ का रास्ता बहुत खतरनाक है, सावधानी.
मराठी बोल. मालूम मालूम.
हडेचो हडेचो रस्तो खूप खतरनाक असा. वाय सावधान. Driver driver left, driver left.
हा.
शी बाय ह्यो ड्रायव्हर. हा सांगाचा लागता, पॅसेंजरांका सांगाचा लागता.
मोबाईल ताकद पाणी नाही. एक मिनिट थांबा, पहिल्यांदा थांब एवढ्या कमी पाणी.
ए ए ठोकशे ठोकशे ठोकशे, accident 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 accident.
पुढे जाऊ नका.
नाही
Stop stop.
जेवढी वाट दिसते ना ही बाहेर निघायचं आपल्याला, ती वाट दिसते ना तिथून.
हो
आणि तिथे डायरेक्ट पाणी किती असणार आहे माहित आहे?
हां
पंधराशे पंधरा ते वीस फूट.
हां
तिथे पाय टेकत नाही, सॉरी चिखल आहे सगळा. आणि तिथे डायरेक्ट पंधरा वीस फूट पाणी होणार आहे.
हां
त्याच्यामुळे फक्त सांभाळून काय करायला नाही.
हो.
जॅकेट लावून घे.
ड्रायव्हर सावधान.
सावधान म्हणजे आम्ही तयारी केली असा वीस फूट पंचवीस फूट खोल पाण्याची.
फोटो काढतो. हे बघा,
ए सावकाश.
आरामात हातान कर, हातान कर.
आता आपण जातोय खुल्या समुद्राच्या दिशेने.
आता आपण गल्ली बोळातून डायरेक्ट हायवेला जातोय, समृद्धी एक्सप्रेस.
ए ए ए इकडे अडकतली अडकतली.
घेतोय मी, घेतोय बघ.
काय करू नका, आपण पाठी घ्या, पुढे घ्या, असं काय पण करा, पण ती हळूहळू करा.
काय करू नका.
आणि आपली मोठी आहे, जास्त आपल्याला ताकद लावायची गरज नाही.
तिकड ते ते ओढून धर आणि कर.
तुला तिकडे जरा आत बाहेर ढकल.
सागर हो
ओ ओ
ओ हो अम हा हा.
अ आ इ ई. गॉगल लावणं गरजेचं आहे, कारण आपण चाललोय पश्चिमेच्या दिशेने. हॅलो, पहिलो गिअर.
तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप सुंदर वाटतंय. पूर्ण कांद्यावर फिरून आलोय आम्ही कायाकिंग मधून. अगदी ओटीला फार सुंदर असतं आतमध्ये, म्हणजे शांत, जी शांतता असते ना ती अनुभवा, खूप सुंदर वाटतं. आता आम्ही आलोय ओपन सी मध्ये. ओपन सी म्हणण्यापेक्षा खाडी एरियामध्ये आलोय आपण, ओपन एरिया. तरी इथे वीस पंचवीस फूट खोल पाणी आहे. तर जनरली समुद्रामध्ये कायाकिंग करणं थोडं रिस्की असतं, पण आता ओटी असल्यामुळे आणि आचरा बंदर त्या दृष्टीने सुरक्षित आहे, कारण डायरेक्ट भरतीचा जो किंवा ओटीचा इम्पॅक्ट आहे समुद्राच्या लाटांचा तो बंदरापर्यंत पोहोचत नाही, कारण मध्ये खूप मोठं मँग्रोव्ह आहे आणि असे झिगझॅग क्रॉसमध्ये बंदर आहेत छोटी छोटी रेतीची. तरी पण आपल्याला बऱ्यापैकी आपली कायाकिंग हलकी आहे इथे. म्हणजे एखादा नवीन माणूस असेल तर आता हा आयफोनचा स्टॅबिलायझर असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जरी स्टेबल दिसत असले तरी कायाकिंग बऱ्यापैकी हलकी आहे. एकंदर खूप सुंदर अनुभव देणारा, शांतता अनुभवायला लावणारा किंवा खूप सुंदर असा अनुभव आहे. प्रत्येकाने यावं, करावं, थोडं चित्त शांत करावं आणि मग घरी जावं असा सूर्यास्त पाहून.
मस्त झोपावं दमून भागून.
झोपणारच आहे रात्री, परत मासे खायचे नाही.
खेकडे सोल सोल सोलल्यानं जिरले, आता मासे खावचे.
खेकडे जिरले, खेकडे थंय आतमध्ये जिरले खेकडे. आता ही माशाची तयारी आपल्या
हय घरी टाकू गई होती रे, तोपर्यंत मी पुढे बसान घरी असत.
हम्म
अरे अरे आधी माहित नाही ना माका, एक आणले असते घरी संध्याकाळच्या.
त्यांना घे, ते त्यांना घे, साथीदार बोट घे.
हो घेते संध्याकाळच्या ह्याचा हे झाला असता, काय म्हणतात रे,
हा
वगात वगात निघाला असता संध्याकाळचा, आमच्या मालवणी भाषेत म्हणतात याक वगात काढलं
हो, आपण या सूर्याच्या सरळ दिशेत जाऊया.
का.
फोटो मारून घेऊ. हे बघितलं मारतो.
कसं वाटतंय ऋषाली
खूप भारी वाटतंय. Thank you so much, एवढ्या छान जागेवर घेऊन आलास तू मला.
खाडीमधलं कायाकिंग?
आजचा माझा दिवस एकदम लाईफ मधला बेस्ट दिवस होता. वाव, ते बघ, ते बघ, मासे दाखव ना. पूर्ण सगळे ना असे लाईन मध्ये उडत होते.
हम्म
आणि ते बघ कावळे बघ,
कावळे जाऊन ते मासे मस्त उड्या मारतात.
ते बघ ते बघ ते बघ तिकडे लांब होते पण भारी वाटतं यार.
तर आम्ही तिथून निघालो होतो आणि असं पूर्ण आतमध्ये तिकडनं गेलो, कांदळवनाची एक चक्कर मारून पूर्ण या ओपन खाडीमध्ये आलो.
<laughs> सागर, नाटक नको.
काय नाही, आता आमची कायाकिंग जवळपास संपत आली. आम्ही इकडे खेकडा प्रकल्प बघायला आलो. मस्त झालं आमचं कायाकिंग, एकदम सुंदर दिवस गेला. सूर्यास्त पण मस्त सूर्य दिसतोय मावळताना. चाललो आम्ही घरी. Tata, bye bye.